मुरबाड खरेदी विक्री संघाच्या कारभारात जर कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी खरेदी विक्री संघाचे नवनिर्वाचित प्रशासकीय मंडळ अध्यक्ष संतोष पवार यांनी उपोषणकर्ते शंकर वडवले यांच्या भेटीदरम्यान केली. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे उपाध्यक्ष शंकर वडवले यांनी मुरबाड खरेदी विक्री संघात करोडोंचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर 24 जूनपासून आमरण उपोषण सुरू केले होते. आज तिसऱ्या दिवशी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था मुरबाड यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर वडवले यांनी आपले उपोषण मागे घेतले.
माहिती अधिकाराच्या कार्यकर्ता वडवले साहेब आणि त्यांची सर्व मंडळी आज खरेदी विक्री संघाच्या या भोगल कारभाराच्या या उपोषण यांनी या चालू केलेला आहे. 3 दिवस या उपोषणाला तिसरा दिवस चालू आहे. वडवले साहेबांची तब्येतसुद्धा खूप खालावली आहे, परंतु आपण जे मुद्दे या ठिकाणी सूचित केलेले आहेत किंवा उपोषण म्हणून आपण तुम्ही बसलेले आहेत, मला असं वाटतंय आम्ही सुद्धा 10 तारखेला 10/6 या संघावर विराजमान झालो आणि अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक या ठिकाणी झाली.
आलो आलो, 5 5 मिनटं. हो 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 हो.
परंतु या अगोदरच हे उपोषणचं सगळं वारं चालू होतं, पत्रव्यवहार चालू होतं, परंतु आम्हाला असं काही पेपरवर आढळून आलं नाही किंवा 2020-21 मध्ये जे काही झालेलं आहे त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचं पेपर आमच्या समोर सुद्धा आलं नाही किंवा 2/4/2025 रोजी मॅनेजरनी राजीनामा दिलेला आहे, दुसरी मॅनेजरनी नियुक्ती झालेली आहे, परंतु त्यांना सुद्धा काही पेपरवर्क किंवा फायली काही सापडलेल्या नाही आहेत. आम्ही सुद्धा जसे जसे आपले पत्र येत होते तसे तसे माहिती आम्ही गोळा करायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला ते पेपर कसे उपलब्ध होतील, परंतु आम्हाला नवीन जो मॅनेजर नेमणूक झालेले त्यांनी असे कुठल्या प्रकारचं आम्हाला पेपरवर्क किंवा कुठल्याही प्रकारची फाईल दिलेली नाही.
शंकर भाऊ, तुम्ही खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेता, शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय आपण घेतलेला आहे. तर आम्ही तुमच्या बरोबर आहेत, सर्व संचालक मंडळ सुद्धा बरोबर आहे. जर याच्यामध्ये कोणी दोषी जर असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. मी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलू इच्छितो, जे कोणी दोषी या ठिकाणी आढळतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु आता सध्या शेतकऱ्यांची पेरणीची सीजन आहे, आपण सुद्धा शेतकरी आहात, परंतु थोडासा आम्हाला अवधी द्यावा असं मला वाटतंय. त्या 2-4-10 दिवसाची अवधी जर मिळाली तर आम्ही जे काही यार असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांचे सुद्धा पत्रव्यवहार आम्हाला झालेला आहे आणि ते तुमची जी पूर्तता आहे ती करायचा आम्ही जरूर प्रयत्न करू.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.